तुकाराम बाबा की जय, तुकाराम बाबा की
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
या सगळीकडे, सगळे जवळ या. हॅलो हॅलो हॅलो, तुम्ही सगळे सुरक्षित आहे? काही काळजी करू नका. विषय असा आहे की जे आता मंत्री आले होते त्यांची आपण चर्चा केली आणि बालाजी पाटील चाकूरकर पण आपल्यासोबत आहेत, बाकी सगळे मंत्री आहेत. ते आता जे मंत्री होते ते एकनाथ शिंदे साहेब तसे पॉझिटिव्ह आहेत, तसे ते पण ते पॉझिटिव्ह आहेत. दोन दिवसामध्ये ते मला वेळ देतो म्हणते, तेव्हा कोण कोण जायचं त्या संदर्भात मी तुम्हाला लगेच कळवतो. आणि दोन दिवस त्यांचे एकनाथ शिंदे साहेबांना पहिला मी भेटतो, वैयक्तिक भेटतो, मी कोणाला घेऊन भेटत नाही. एक दोन प्रशिक्षणार्थी घेऊन भेटतो, त्यांच्या मनामध्ये पहिला आपल्या विषयाचा जो निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह विचार आहे तो बदलला जातो. आपण त्यांना बाकी हिंसक काही बोलून उपयोग नाही. जसं आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून जे पीएनचा निरोप आला की आपण पगार जास्त मागितला आहे किंवा बाकीच्या गोष्टी मागितल्या आहेत, तर त्यांच्या मनामध्ये ते निर्माण आहे, तर त्यांच्या डोक्यामधून पण तो विषय बाहेर काढू आपण, बरोबर? हा, म्हणजे आता तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला आपण ते आता कसं आहे की आपल्याला एक धागा पाहिजे तिथून जाण्याचा, तो तयार झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही सगळेजण ठरवायचं आहे की आपल्याला एकनाथ शिंदे साहेब जे आहेत ते पॉझिटिव्ह मध्ये आहेत. मी तुम्हाला तुम्हाला जे तुम्हाला ऐकायला येतं का सगळ्यांना? माझं असं म्हणणं आहे की आपण ज्या गोष्टी आता ज्या ठरवतोय किंवा त्याला प्लॅनिंग आहे, आपल्याकडे दोनच गोष्टी आहेत की एक, एक तर एकनाथ शिंदे साहेबांचं व्हिडिओ क्लिप आहे आणि दुसरं आपल्याला कुठलं भांडवल नाही. त्यांच्या मनामध्ये आपलं काय स्थान आहे किंवा आपण काय करू शकतो हे त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या डोक्यामध्ये घालणं गरजेचं आहे. आता एक दुसरी पॉझिटिव्ह तुम्हाला गोष्ट सांगतो की आता आपल्या कामाच्या संदर्भातच आता आपल्या कामाच्या संदर्भात आता सध्याच्या घडीला मीटिंग चालू आहे, दहा पंधरा मिनिटांमध्ये पण चांगली बातमी येईल.
आता जे आता तुमच्या सगळ्याच्या गोष्टीतून त्या अनुषंगाने बघितलं, आता मिटिंग चालू आहे, याच अनुषंगाने उपोषणच्या अनुषंगाने मिटिंग चालू आहे आणि खूप सिरियस मिटिंग चालू आहे. त्यामध्ये देखील काहीतरी मार्ग चान्स पण लागू शकतो, कारण तुम्हाला उद्यावर पण जाऊ नका, त्यामुळे काही तो पण विषय नाही. फक्त आता जे पत्रकार म्हणतात फक्त स्टेप कशी आहे, मी त्यांना हे सांगितलं की जर समजा समाधानकारक नाही झालं तर तुमच्या घरी येऊन तिथं उपोषण करा, बरोबर. आज माझी अडचण आहे, आता माझी अडचण मलाही माहिती आहे ना, झाकली मूठ सव्वा लाखाची संख्याबळ माझ्याकडे मोठा असतं ना तर मी इथंच कार्यक्रम केला असता, पण संख्याबळनी मला अडचणीत आणलंय. मी आता माघार घ्यायचं कारण काय आहे, मी माघार घेतली नाही आता, मी माझी बाजू खोटी म्हणून माघार घेतली, त्यांची बाजू खोटी म्हणून नाही घेतली. तुम्ही जर मला संख्याबळ जर दिले असते ना तर मी माघार घेत नसतो महाराज, मी कार्यक्रमच करत असतो. पण कार्यक्रम तसं गोदावरी नदी आता मी दुसरं जे सांगितलं की जर समजा एकनाथ शिंदे साहेब पॉझिटिव्ह आले आणि जर समजा पंधरा दिवसाच्या मिटिंगमध्ये माननीय चाकूरकर साहेब असतील, बाकीचे जे मंडळी असतील, जे चारी पाच नेतृत्व बाकीचे सगळेच मंडळी असतील त्या मिटिंगसाठी, आणि जे तज्ज्ञ मुलं आहेत जे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करू शकतात, जे त्याच्यातलं आम्हाला ज्ञान काहीच नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे माझं शिक्षणच झालं नाही, माझ्या पोराचं शिक्षण एवढं झालं की काय विचारूच नका, माझ्या पोराचं शिक्षण माझ्या तोंडातच घेता येत नाही. ताई शिक्षण सांगा, हे सांग बाई कोणतं शिक्षण
Double M A B Ed.
काय म्हणले,
Double M A B Ed.
आवरू काढली माझी बाबा पोरगीने, डबल एम ए काय तर म्हणते ती. तर तशी कंडिशन आहे. शिक्षण खूप झाले मुलं आहेत, मी जरी शाळा शिकलो नसलो तर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही हे शंभर टक्के. दुसरा प्रश्न, आपलं आंदोलन संपलेलं नाही. आता मी सांगली आणि कोल्हापूर डायरेक्ट आरोप करतोय, सांगली, कोल्हापूर आणि सातारा आणि सोलापूर या चार जिल्ह्याच्या जीवावर तुम्ही घेतलेलं आंदोलन होतं, ह्या चारही जिल्ह्यांनी मला फसवलं. ठीक आहे, चारही जिल्ह्यांनी मला फसवलंय. का फसवलंय? तर सांगलीमधलं जे आकडेवारी आहे ते तीन हजार सहाशेच्या आसपास आकडेवारी आहे, साडेचार हजार कोल्हापूरच्या आकडेवारी आहे. मी विचार काय केला की चंद्रपूर, गडचिरोली इथून यायला तीन चार दिवस लागतात, तीन दिवस लागतात, चंद्रपूरहून तीन चार दिवस लागतात, दोन दिवस लागतात, दीड दोन हजार रुपये त्यांचा खर्च आहे. ह्या मुलांनी परत जायचं यायचं तो खर्च त्यांच्या करण्यापेक्षा सांगली सातारा शंभर किलोमीटर मधले हातली मुलं आहेत, हे जर मोठ्या संख्येने जर सहभागी झाले, पन्नास टक्के तिथले, पन्नास टक्के इथले, पन्नास टक्के इथले, तर माझं आंदोलन सक्सेस झालं असतं. प्रत्येक जिल्ह्यात पन्नासवर लोक अपेक्षित धरलं होतं, ते प्लॅनिंग केलं होतं, तसं काही घडलेलं नाही. तर दुसरं जे आंदोलन माझं आहे, मी कोणाला विचारलेलं नाही, नेतृत्व माता म्हणते की आम्हाला बाबांनी विश्वासमध्ये घेतलं नाही. जेव्हा मी तुम्ही उद्याला लातूरला डिक्लेरेशन करा उपोषण आमरणचं, मी तिथे तुमच्या इथे पाठिंबा द्यायला मी उद्या तर काही बोलणार नाही.
हे आतापर्यंत आलेले पाठिंबे लिस्ट केली का त्यांची?
त्यांची लिस्ट आहे आणि आतापर्यंत पत्राद्वारे जे पाठिंबा दिले ते पत्र सगळे तयार ठेवा, ते येताना घेऊन जातो म्हणले.
उद्या आम्हाला उपोषण करा, निर्णय लागेपर्यंत तुम्ही बसा, काही अडचण नाही, आम्ही तुमच्यासोबत सगळेजण हे सगळेजण तिथे.
ते राजेंद्र भाऊ आहेत ना, ते घेऊन जातो.
एक नेतृत्व निर्णय घेतला की दुसऱ्या नेतृत्वाने पाठिंबा द्यावा,
आहे ना तयार सगळं?
मी का म्हणतो, ते जेवढे लेटर दिले ते लेटर पण आहे आणि जे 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 लोक भेटून गेले ते पण आहे, ते सोशल मीडियाला पण द्यायचं
ही भूमिका त्या ठिकाणी केली. मी गोदावरी नदीच्या काठी का सांगितलं तर गोदावरी नदी का निवडली?
आहे ना?
हा, द्यायचं.
या नदीवरून आपण निघलो, एका नदीने आपण जी आर पाच वेळी वाढून दिला, एका नदीने मंत्र्यांनी भेट घालून दिला.
काय अडचण नाही. बोला. चाळीस हजार ती गाडीत बसले ते म्हणतात नका येऊ म्हणा, नका येऊ.
आता उद्या मिटिंग होईल, त्या मिटिंग जर समजा सक्सेस नाही झाली, नाही झाली होती शंभर टक्के, जर नाही झाली आणि झाली समजा तर परत पुन्हा पुढच्या अकरा महिन्यासाठी शिल्लक जागा असू द्या, तर झाली समजा तर ठीक आहे, आणि त्यामध्ये आनंद उत्सव परत मग दौरा करायचा, मग गुलाब फुलं उधळायचे आणि परत बोंबलत फिरायचं. बरोबर. आणि दुसरी गोष्ट आता यामध्ये एकच गोष्ट आहे की आता जे जाणारी मंडळी आहेत, जे रात्रीच्या जाणारी मंडळी आहेत त्यांना गाडी नाही. मी आता थांबतोय, तुम्ही जवळजवळ सगळे जाणार नाही तोवर तुम्ही इथून जाणार नाही. प्रत्येकांना गाडीमध्ये बसवून सगळ्यांनी जात असताना शिस्तबद्ध जायचं आहे. दुसरं जे आंदोलन आहे नाशिकमध्ये गोदावरीच्या नदी दहा हजाराची संख्या नाशिकमध्ये आहे. किती? जवळच नंदुरबार आहे, जवळ धुळे आहे, जळगाव जवळ आहे, पुणे जवळ आहे, मुंबईचे काही विचार इथले काही नाही गरज नाही, संभाजीनगर जवळ आहे, त्यानंतर अहिल्यानगर जवळ आहे. आमचे कबाडे सर कुठे? तुम्ही ते चाळीस एकर जमीन आहे का? ते हिंगोली, हे सगळे कुंभमेळ्यामध्ये महाराज लोक, मला सांगा एकशे वीस वर्षांनी कुंभमेळा झाला, किती वर्षांनी? त्या कुंभमेळ्यामध्ये किती महाराज आले, किती नाव सांगणार? नाही सांगणार ना नाव? बरं, तिथे एक पोरगी होती माळा एक, तिचं नाव काय आहे ना? एकशे वीस वर्ष, एकशे वीस वर्षांनी, एकशे वीस वर्षांनी कुंभमेळा झाला, त्या मोनालिसासाठी झाला त्या महाराजांसाठी, बरोबर ना? अध्यक्ष उपाध्यक्ष बरोबर चूक आहे? हा, बीडकर बरोबर आहे ना? तर तसं हा कुंभमेळा ह्या महाराजांसाठी झाला का परदेशी झाला, तो विचार पूर्ण महाराष्ट्राला पडला पाहिजे. नाशिकमध्ये हा कुंभमेळा जर समजा भारतातले लोक येऊन तिथं आंघोळ करून पवित्र होत असतील आणि त्यांच्या पाठीमागची साडेसाती संपत असेल तर आपण प्रशिक्षणार्थी त्या नदीमध्ये आंघोळ करून आपली साडेसाती का संपणार नाही?
आपण ते संपवण्यासाठी, आपण ते साडेसाती संपवण्यासाठी कोण काय म्हणते कोण काय म्हणते याच्यावरती जाता प्रत्येकाने सभासद तयार करा, प्रत्येकाने संख्याबळ तयार करा, जेवढी माणसं प्रत्येक जर तसं जर नाही झालं, जेवढी सभासद होतील तेवढे लोकच आमच्या आहेत म्हणून आम्ही डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेबांना सांगू हजारच आहेत, हजारच हजारच तुमच्या पाया पडू थोडी एवढे हजारच लोक आहेत किती पण जेवढी लिस्ट आपल्याला पोचेल तेवढीच तिथं होईल, तेवढीच माणसं आमच्या महाराष्ट्रात आहेत. एक लाख काय चौतीस नाहीत म्हणून सांगू त्यांना सर्व. पण जेवढे आहेत तेवढे लोकांचे नाव, कारण मी आता बघितलं संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. हो, उगाच कुणासाठी तर कशाला करायचं? जे मरणार आहेत त्यांचे, जे उपस्थित आहेत त्यांचं काम होईल, जे उपस्थित नाहीत त्यांचं काम डोक्यात न घेता न घेता आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण उगाच गाववरून अंगावर वजन उचलणाऱ्या पिंडके बांधायचे आणि वजन उचलणारे कोण तसाच गाव वरून माणसं बोलवायचे, उचला म्हणून आम्हाला डोक्यावर वजन घ्यायला, एवढं वजन घ्यायची गरज काय पडली? जेवढं हाताने उचलता येतं तेवढं वजन घेऊ, बरोबर ना? आता मला सांगा, माझं वजन उचलत नाही तर मला चाकूरकर साहेबांना बोलावं लागतंय, मला अनुप चव्हाण साहेबांना बोलावं लागतंय, उचलून द्या डोक्यावर. तर त्यांचे कार्यकर्ते तिथे आहेत, माझे कार्यकर्ते तिथे आहेत, असं लोक आहेत ना, सगळेच कार्यकर्ते म्हणून चारही नेतृत्वाला माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी सभासद खूप महत्वाचे आहेत. आज ते बघितला की संख्याबळ मी पाटील साहेबांना सांगितलं होतं, संख्याबळ सांगितलं पाटील साहेब मला पाच हजार येतील म्हणले. मी म्हणले नाही साहेब मला विश्वास नाही. नाही म्हणजे पाच हजार येतील, ते राहण्याची व्यवस्था विचारली, जेवणाची विचारली, नाही म्हटलं मला विश्वास नाही आहे. आणि तसंच झालं. माझी आता पुन्हा एकदा विनंती आहे, आपण नाशिकला येणार का? आता लगेच नको, आता नको, लगेच येऊ. आता लगेच नको. अकरा महिन्यात अकरा महिन्यात येतो.
लाखो नाही बाबा, हजारो नाही येऊ बाबा, लाखो नाही पण हजारो नाही येऊ, शंभर टक्के.
बरं तुम्ही मला सांगा ना, मी तुम्हाला सांग एक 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 विचारतो, आपण सगळेजण हात वरून खाली का आलो? पाच दिवस मला कसं तरी होत होतो, पोरं माझे खाली मी वर, पोरं माझे खाली मी वर, मला सवय बसली तुमच्यात राहायची. आम्ही नाही, आम्ही देऊला पण जात असताना असंच बसत होतो ना, एकामेकाला सोडून नाही गेलो. मला आपल्याला एक विचारतं की आपण हा लढा जर लढत असताना याच्या अगोदर आंदोलन केले, आपल्याला मंत्री मोदी कुठे भेटले का येऊन? सत्तेमधले आले का? आणि आश्वासन दिलं का कधी? हे पहिले यश आहे आपलं, आहे का नाही? माझी आता विनंती आहे, जी गाडी पळते त्या गाडीला प्रत्येकाने ढकलावं. आता जी गाडी चालणारी, आता समजा ही गाडी माझी चार गाड्या पाच गाड्या असतील, तर जी गाडी चांगलीच पळते टायर चांगला आहे तर ढकलावं बाकीच्या. तुम्हाला सगळ्यांना येते, प्रशिक्षण येते, नेतृत्वाला पण येते. तुम्ही सगळ्यांनी धक्का मारा आणि धक्का मारून ते आपल्याला ध्येय गाठू. शंभर टक्के आपलं देश प्राप्त होईल. आणि आपण एवढी परफेक्ट जागा निवडलेली आहे की सरकारला तुम्हाला न्याय हा द्यावाच लागेल. नाशिकला सरकार तुम्हाला वाऱ्यावर सोडू शकणार. त्यासाठी आतापासूनच मला सांगा, नाशिकचे कोण येते आता सांगा, आम्ही जबाबदारी घेतो. नंदुरबारचे सांगा मी एवढ्या संख्येने येतो. बाकी जेवढे जण येत आहेत मला सांगा नाशिकसाठी कोण कोण तयार आहे, पटकन सांगा लगेच. कसं करायचं? हात खाली करा रे, हात खाली करा. कॅमेरे सांगली,
सांगलीचे आमचे जे काही शंभर लोक आहेत कायम येणार आहे बाबा, आम्ही कायम तुमच्या पाठीशी, कुठंही यायला लागू दे, कधीही यायला लागू दे, आम्ही येणार तयार आहे.
सांगली संपते. कोल्हापूर, कोल्हापूर आहे ना?
नाही नाही नाही,
नंदुरबार, नंदुरबार, नंदुरबार.
Nilesh Vasave, Nilesh Vasave.
नाशिकला जर आपलं नियोजन झालं तर तुमचे काय परिस्थिती असेल? हा?
जवळ पडतो.
हा? पूर्ण सिन्नर तालुका,
बाबा धुळे पूर्ण येईल, जवळ आहे डायरेक्ट.
धुळे पूर्ण येईल, जळगाव,
जळगाव पूर्ण येईल. बाबा खानदेश पूर्ण राहील, खानदेश पूर्ण राहील.
हा? जळगावचे खूप प्रेम आहेत माणसं, ताई खूप जळगावचे सगळे येतील.
अध्यक्ष आहेत त्या.
बाकी पुणे, धाराशिव, धाराशिव काय अडचण नाही हो, धाराशिव माणसंच ग्रेट आहे. संभाजीनगर, कन्नड
महाराज, माझ्या जळगावमध्ये माझ्या मागे जितके उभे राहतील ना सर्व तुमच्या आंदोलनामध्ये उपोषणासाठी सगळे उभे राहतील.
सगळे हा शंभर टक्के काय अडचण नाही. ठीक.
कुणाचा हात मोडो का कुणाचा पाय मोडो.
बाबा, आणि आमच्या हिंगोली जिल्ह्यानं इथं जे सेवन सेवा केली, तुमची जेवढीच लोकसंख्या येईल.
तर जेवढी आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता
बाबा तुम्ही नाही हो, ये ये बाबा.
हिंगोली हिंगोली जिल्ह्यातील जेवढे पदाधिकारी आहेत, हिंगोली, परभणी, बाकी सगळेच मंडळी आहेत, त्यांना त्रास होते बघ. तर जेवढे मंडळ आहेत सगळ्यांनी जेवढी व्यवस्था केली, प्रत्येकाने एक एक डिपार्टमेंट. आणि सगळ्यात महत्वाचे गंगय्या स्वामी, स्वामी जयदीप, विशाल कुंडलिक, त्यानंतर आमचे कृष्णा, नंतर तो ऋषी दोर ऋषी दोरकर, त्यानंतर राजपूत आमचा, त्यानंतर बाकीचे तन्वीर आहे, जयदीप आहे, चैतन, चैतन दोन चैतन आहेत, एक मोठा चैतन एक आणि एकदम चांगला पांढरा चैतन ते आहे. त्यानंतर इथे त्यांनी सहकार्य केलं ते अं, घोडके साहेब,
मामा.
मामा हा रामदास भोसले साहेब या इकडे पुढं, या इकडं. आणि त्यासोबत अमोल अमोल भोसले या जरा रामभाऊ, तुम्ही ऊर्जा दिली यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हा माणूस आपल्या मुलीसाठी, आणि तुम्हाला पटणार नाही, मी माझ्या आयुष्यात पाच दिवस आंघोळ करू नाही महाराज. मी आहे ते कपडे माझ्या अंगावर आहेत. आता दोन दिवस आंघोळ करणार पहिला. नाही नाही, घरात जाऊन करणार. माझी आई घालणार आंघोळ मला. आता गेल्यानंतर पाच दिवस आंघोळ नाही केली तर आहे काय अडचण नाही. माणसातलं ते बघा म्हणणारी माणसं आहेत, तरी पण वास बीस येत नाही. बघा कोणतरी म्हटलं मला वास येत नाही म्हणलं
नाही नाही
आपल्याला ना असं कोणतरी म्हटलं मग
नाही बाबा.
तर असं आहे की नाही नाही इथं माझ्या तसं होत नाही, कारण मला अनुभव आहे खूप मोठा. माझं नाही हो, उदाहरण सांगितलं तुम्हाला.
नाही, बरोबर सर.
असं आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला, आपण जे आहे हे तळागाळातली मंडळी आहोत आणि आपल्याला प्रसंग पडलाय म्हणून आपल्या कपडे जर समजा बदललेले आहेत. मी रोज केस दाढी माझी चकाचक असते, पण मला सांगा प्रसंग
बाबांना आजपर्यंत आम्ही पहिल्या भेटीपासून बघतोय, असं कधीच बघितलेलं नव्हतं. खरं सांगू, अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं. मगाशी कोणीतरी म्हटलं की आपण काय वाट बघायची आहे का? अरे माणसं तीन दिवस घरात जर कोण गेलं तरी संध्याकाळी जेवतोय, त्याला चार माणसं आणून मारतात. पण आपले बाबा आपल्यासाठी पाच दिवस झाले काही न खाता बसले होते. खरं काहीतरी निर्णय होऊ दे म्हटलं, तर बाबांनी खरंच ज्यूस घेतल्यानंतर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना मनापासून आनंद झाला. बाबा, तुमच्यासारखा व्यक्ती भेटणं खरंच या आताच्या कलियुगात शक्य नाहीये.
हे कसं आहे, प्रसंग प्रत्येकाचा वाईट असतो. जे मुलं मी ह्या मुलांच्याकडे बघितलं, आता मी तुमच्या समाज साधतोय, जे मुलं बघितलं, जे तरुण मुलं आहेत कॉलेजला, रामभाऊ रामदास भोसले रामदास भोसले कॉलेजला जात असताना किंवा सांगलीतली मिरजेतली जे मुलं ह्यातली टीम आहे, यांनी खूप सहकार्य केलं मला. पण ह्या सगळ्या मुलांचं पण मनापासून आभार व्यक्त करतो. बाबा तुम्ही एवढं सहकार्य केलं आणि खरोखरच चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था सगळ्यांनी केली. पण हे जे मुलं आहेत त्या मुलांच्याकडे बघा तुम्ही रामभाऊ, या मुलांच्याकडे बघा. रोज सकाळी माझी मुलं रोज सकाळी उद्या कॉलेजला जायचं म्हणलं तर नित्यनेमाने उठायचे, लवकर आंघोळ करायची, शंट बिंट मारायची, फुसफुस फुसफुस गाडीवर बसायचं, हॉर्न वाजवत रस्त्याने जायचं. काय अवस्था म्हटलं यांच्याकडे बघणार मी. मी म्हटलं माझी पोरं रोज कॉलेजला जाताना एवढ्या जोरात जायची आणि एवढी शायनिंग मारायची, काय विचार नाही. तरी देखील पोराचं लग्न झालं नाही आमच्या.
नोकरी नाही तर नोकरी नाही.
आणि तरी पण अशी परिस्थिती परत रस्त्यावर बसायची परिस्थिती.
सर, हा बोर्ड घेऊन येणार होतो, पण म्हणलं
बाबा
अरे घेऊन याल पाहता मी पकडला
शिक्षक नाही,
काही अडचण नाही.
असा.
शिक्षक लोक म्हणतील की आम्ही कशासाठी बस, बाबा म्हणतील की मी कशासाठी बसलो, तू कशासाठी आला.
तर ह्या सगळ्या गोष्टी सांगलीतली पत्रकार मीडिया ज्यांनी मत मारुती मदने आहेत, प्रशांत कांबळे जे आता माझ्यासोबत, खरं तर बघितलं तर परिस्थिती इतकी बिकट होती की तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. पैसे असल्यानंतर सगळ्या गोष्टी साध्य होतील असा प्रकार नाही. मला मी इथं झोपूनच बाकी सगळ्या गोष्टी ऍडजस्टमेंट केल्या.
या सगळ्या गोष्टी. आणि प्राजक्ता नाही का? प्राजक्ता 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 झोपले का काय? प्राजक्ता
प्राजक्ता चंद्रपूर.
तर एवढं कसं काय माग सांगतो तुम्ही? तर हे सगळे हा?
बाबा निर्णय योग्य घेतील म्हणून मागं थांबले. बाबा जो निर्णय घेतील तो योग्य घेतील म्हणून मागं थांबले.
नाही, तर हे असं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी भारतीताई वगैरे जे त्यांची फॅमिली पूर्ण सगळ्यांनाच माझी विनंती आहे की प्रत्येकाने विचार करा. एकीकडे ताई आपल्याला वीस लाख दहा लाख रुपये भरायला लागतं तरी गॅरंटी नाही नोकरीची. तर आपण सरकारला काय गोड गोडी बोलून अकरा अकरा म्हणजे तीन टप्पे जाऊ. अरे बाबा ये बाई.
हा या या
आता का डोक्यावर बसते का बघ माझ्या.
सरकार रस्ता द्या रे.
बरं
या बसा.
तुमचं काहीतरी डाळ होतं माझ्याकडे, ते आणायला गेलो.
काय म्हणतात?
तुमची फेवरेट वस्त्र आले होते.
अरे बघा, मुलांना काळजी असते म्हणतात, त्याचा एक प्रकार आहे, काही हरकत नाही. पण तुम्ही देखील असं समजू नका कोणी देखील की आपलं आंदोलन संपलेलं नाहीये. हा लढा जो आहे तो सातत्यपूर्वक आहे. डिपार्टमेंटला देखील माहिती आहे की ज्याने हा लढा हातात घेतला त्याचा विषय मार्गस्थ लागणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने शंभर टक्के मार्ग लागेल. सांगलीची मीडिया, जतची इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रेस मीडिया, सांगलीची प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. गंगय्या स्वामी कुठे आहे जरा बोलवा की. गंगय्या स्वामी, गंगय्या स्वामी
पाणी घे ना, पाणी बाबा
नाही सांगता एकच घास फक्त मी खात नाही गोड.
पाणी घे म्हणा, बाबासाठी पाणी घे म्हणा.
एकच, अरे बस मागे बसायचं का? एकच घास, एकच घास फक्त
तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराज की
बस घेऊन जाऊ.
बाबा पाणी आहे.
बस
आयलं नगर सगळ्यांचे तोंड गोड केले.
हा बस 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 घेऊन जा बस.
तुमचं बी गोड केलं.
हा, हा, हा. बस बस बस.
थोडं समजून घ्या ना रे,
उपासण झालेला आहे,
काय झालंय?
पाणी घ्या, पाणी घ्या.
थोडं समजून घ्या ना. दिलं नाहीये एकाने.
उपासनमुळे एकदम जाणार नाही.
एकदम जाणार.
उपासन झालेलं आहे ना पाच दिवस,
असं आहे.
समजून घ्या ना थोडं.
तेवढंच मान त्याला. प्रत्येकाने म्हटलं तर त्याला ते मान बाबा.
काय झालंय? एकदम जात नाही.
जाणार.
सर्वांनी एक दोन मिनिट थांबा. पत्रकार तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या भावना ज्या आहेत, पुढच्या दिशा ज्या आहेत त्या त्या घेतील. त्यानंतर आपण सगळ्यांना जायचं आहे. ज्यांच्या रेल्वे उद्या सकाळी असतील ज्यांच्या रेल्वे उद्या सकाळी असतील त्या त्या सर्वांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था व्यवस्था जयदीप माने आणि बाकीची मंडळी आहेत, विशाल आहे, चैतन आहे, ऋषी आहे.
काही शिल्लक आहे, जे राहिले असतील त्यांनी खाऊन जावं.
नाही जेवण आणि आता गडबड लगेच करू नका जाण्याची. पत्रकार पहिले होत्या आणि जे लोक झाले, कारण कसं आहे, पुढची दिशा महत्वाची आपल्याला, एवढ्याच विषय संपलेला नाही आहे. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी शांत आणि संयमी पद्धतीने विचार करा. ठीक आहे.
तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
जयदीप.